मध्ये स- सध्या सगळं जे काही सुरू आहे, तुम्ही कसं बघताय घटनांकडे आणि सरकार कुठेतरी तिथले जे सगळं सुरू आहे ते थांबवण्यात अपयशी ठरते?
नाही नाही अत्यंत दुर्दैवी आहे. खरं म्हणजे बदलापूरच्या घटनेनंतर मी पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता आहे, गुन्ह्यांचं प्रमाण प्रचंडपणे वाढतंय आणि बीड हे त्याचं आता केंद्र बनलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. मी स्वतः सुद्धा बीडला जाऊन आलो, तिथे देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. शेवटी आता या सरकारची जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुंडगिरीचा बिमोड करणं हा विषय आहे. त्या बलिदान जे झालंय त्या बलिदान त्यावेळेसच ते कारणी लागतंय की ज्यावेळेस संपूर्ण बीडमधलं किंवा राज्यातलं ही गुंडगिरी थांबली पाहिजे.
मात्र वाल्मिक कराडचे रोज एक एक कारनामे बाहेर येत आहेत आणि कुठेतरी याच मुद्द्यावरून तिथल्या स्थानिक मंत्र्यांना मंत्र्यांवर देखील आरोप होत आहेत, त्यांचा राजीनामा मागितला जात आहे धनंजय मुंडेंचा.
नाही, याच्यामध्ये अत्यंत निरपेक्ष चौकशी झाली पाहिजे. तुम्हाला जर गुंडगिरीचा बिमोड करायचा असेल तर चौकशी ही निरपेक्ष असली पाहिजे. ती निरपेक्ष केली तरच गुंडगिरीचा बिमोड होणार आहे. त्यामुळं मी कोणाला आज दोष देत नाही, चौकशी झाली पाहिजे. चौकशी दोषी आढळले तर जरूर त्याबाबत कारवाई झाली पाहिजे.